सांगली जिल्ह्यात आजपासून हेल्मेट सक्ती लागू करण्यात आली आहे. शहरी भागाला हेल्मेट सक्तीतून वगळले असून तरीही सांगली शहरात सक्ती नसताना हेल्मेट घालणाऱ्या वाहनधारकांचा पोलिसांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करत स्वागत केले. आजपासून सांगली जिल्ह्यात हायवेवर पोलिसांनी हेल्मेट सक्ती लावली आहे. सांगली जिल्ह्यात मुख्य आणि राज्यमार्गावर पोलिसांनी हेल्मेट सक्तीची काटेकोरपणे अंमलबजावणीही सुरू केली आहे. आज हेल्मेट सक्तीचा पहिला दिवस असल्यानं हेल्मेट परिधान न करणाऱ्यांना ताकीद देऊन सोडलं जात आहे. तर सांगलीतील वाहतूक पोलिसांनी सक्ती नसताना स्वतःहून पोलिसांच्या आवाहनाला प्रतिसाद देत हेल्मेट परिधान करणाऱ्या वाहनधारकांचा प्रभारी पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांना प्रोत्साहन देत सत्कार केला. पोलिसांकडून दंडाची पावतीऐवजी गुलाब फूल मिळाल्यानं वाहनधारकांना आश्चर्याचा धक्का बसला. पुष्पराज चौकात हेल्मेट परिधान करणाऱ्यांचा पोलिसांनी अनोख्या पद्धतीनं सत्कार केला. यावेळी विश्रामबागचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मोरे, वाहतूक पोलीस निरीक्षक अतुल निकम यांच्यासह वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी हेल्मेट सक्ती केली असली तरी पोलिसांच्या सक्तीसाठी हेल्मेट वापरू नका, तर स्वतःच्या जीवासाठी हेल्मेट वापरण्याचे आवाहन सांगलीचे प्रभारी पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी केले आहे.
पोलीस दलाने हेल्मेट सक्ती हा विषय लोकांच्या जीविताचं रक्षण करण्यासाठी सुरू केलेला आहे. लोकांना त्रास देण्याच्या उद्देशाने हा मुळीच नाही आहे. आम्ही आजपासून हेल्मेट सक्तीसाठी अभियान राबवत आहोत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्ही लोकांचं प्रबोधन करण्यासाठी, लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा पद्धतीचा आजचा कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे. याच्यामध्ये जे लोक हेल्मेट वापरतायत स्वतःहून आणि यामध्ये प्रोत्साहन देत आहेत, तर त्या सगळ्यांना आम्ही आज गुलाब पुष्प देऊन त्यांचं अभिनंदन करत आहोत की त्यांनी या हेल्मेट सक्तीच्या अभियानाला स्वतःहून अशा प्रकारे मदत करत आहेत, म्हणून त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत.
हायवेवर कडक अंमलबजावणी.
हायवेवर सुद्धा अंमलबजावणी आहे. आज हायवेवर सुद्धा आम्ही गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करत आहोत. आज आम्ही कुणालाही फाईन करणार नाही आहे. आज आम्ही सगळ्यांनाच एक ताकीद देणार आहोत की पुढच्या वेळी येताना आपण नक्की हेल्मेट घालून या. परंतु जे स्वतःहून हेल्मेट घालून आलेले आहेत आज, त्यांना आम्ही गुलाब पुष्प देऊन त्यांचं सुद्धा हायवेवर अभिनंदन करत आहोत.
दरम्यान सांगली शहर पोलिसांनी अंकली फाट्यावर नाकाबंदी करीत हायवेवर हेल्मेट सक्तीचं उल्लंघन करणाऱ्या दुचाकी चालकांचे प्रबोधन केले आहे. तसेच दुचाकी चालवताना हेल्मेट वापरण्याचे आवाहनही शहर पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांनी केले आहे. उद्यापासून हायवेवर दुचाकी चालवणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचा इशाराही पोलीस विभागाकडून देण्यात येत आहे.
आज रोजी हेल्मेटच्या अनुषंगानं जे लोकांनी हेल्मेटचा वापर करत आहेत त्यांना आम्ही गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करत आहोत, त्यांचं अभिनंदन करत आहोत. आणि जे लोक हेल्मेट घालत नाहीत त्यांना फक्त आम्ही सध्या प्रबोधन करतो आहे. आणि जे नियम आता शासन करत आहे किंवा वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे त्याचा कसा फायदा हेल्मेट त्यांना होऊ शकतो, आपला अमूल्य जीव गमावला जाऊ नये किंवा का नातेवाईकापासून आपण हे होऊ नये म्हणूनसाठी त्यांना प्रबोधनाचं काम सध्या चालू आहे. सध्या फक्त हेल्मेटवरती लोकांना दंडात्मक कुठली कारवाई करत नाही आहोत, फक्त त्यांना प्रबोधन करायचं चाललं आहे.